कोल्हापुरातील इन्फ्लुएन्सर आज एकवटलेले आहेत आणि त्याचं कारण म्हणजे माझ्या बाजूला आहे. आपण जर बघितलं तर अ, कोल्हापुरातील रील स्टार dhananjaypawar आता bigbossमध्ये आहे आणि त्यांनाच सपोर्ट करण्यासाठी कोल्हापुरातील सर्वच इन्फ्लुएन्सर आता त्याला सपोर्ट करण्यासाठी एकवटलेले आहेत आणि जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी ते आता आवाहन करतायत. ज्या ठिकाणी dhananjaypawar सर्वाधिक वेळ व्हिडिओ करताना पाह-, पाहायला मिळतात त्याच सोसायटी फर्निचरच्या समोर ही सगळे इन्फ्लुएन्सर पाहायला मिळतात आणि त्यांना सपोर्ट देण्यासाठी त्यांच्या पाठीमागं संपूर्ण कोल्हापूरकर आहेत असा एक संदेश देण्यासाठी सगळेजण एकवटलेले आहेत. अ, सगळ्यात पहिला मी त्यांच्या वडिलांना, अ, या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. अ, एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळे कोल्हापूरची इंस्टाग्राम कम्युनिटी असू दे, इन्फ्लुएन्सर असू दे, सपोर्ट करण्यासाठी धनंजयला आलेले आहेत. काय नेमके भावना या ठिकाणी वाटतात?
ते बोलायला येत नाही ते. बा
आम्ही कालचा शो देखील पाहिला, त्या ठिकाणी देखील जाऊन आपण भावनिक झाला होता. आता देखील ही सगळी कम्युनिटी धनंजयला सपोर्ट करण्यासाठी आली. काय नेमक्या या सगळ्या प-, इथपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे धनंजय, कसं वाटतं एक पालक?
काय नाही, तर ते अठ्ठावन्न दिवस झाले तो गेलाय ना. आम्ही त्याला बघतोय पण तो आम्हाला बघू शकत नाही ना, आणि त्यामुळे तिची आठवण फार येते. आणि जे गेलाय ते फार चांगलं वाटतंय. हे लोक पण त्याच्या प्रेमापोटी सगळे आलेत, त्यामुळे ह्यांचंसुद्धा आम्ही मनापासून समाधान म्हणजे आभार मानतोय. आणि ह्या सर्वांनी वोटिंगचे दिवस कमी राहिले आणि त्याला वोटिंग जास्तीत जास्त व्हावं आणि सर्वांनी तो प्रयत्न करावा आणि आमच्या पण भावना समजावून सगळ्यांनी घ्याव्यात की जे जाणं साठ दिवस राहणं फार अवघड गोष्ट आहे. कारण आम्ही जाऊन बघून आलो आत तो राहिला त्यानं फार म्हणजे ट्रॉफी आम्ही जिंकल्यासारखं आम्हाला वाटतं आम्ही आत गेल्यामुळं, त्यामुळे त्यानं केलं ते भरपूर केलं.
आई देखील दि-, धनंजय पवारचे आहेत. खरं तर तुम्ही आज जाऊन आलेला आहेत, आज सपोर्ट करण्यासाठी एकवटलेले आहेत. रोज व्हिडिओ मधून तुम्ही सांगताय, मात्र आज सगळेजण एकत्र आले.
अरे आमचा धनंजय नसला तर काय झालं, ह्या सगळ्यात मी धनंजयच बघतो आणि या सगळ्यांचा प्रेम आणि आनंद बघून मी फार भारावून गेले. तुमची आई तुमची फार भारावून गेलेली आहे आणि तुम्ही असंच सपोर्ट करा, असंच वोट करा आणि आपल्या धनंजयला, तुमच्या मित्राला व हे bigboss जिंकून आणण्याची हे करा, ट्रॉफी जिंकून.
नक्कीच खरं तर ट्रॉफी आणायसाठी ही सगळी धडपड सुरू आहे.
नक्कीच धडपड चालू आहे सगळ्यांची. खूप खूप धन्यवाद मी म्हणेल सगळ्यांचे. मी म्हणेल त्या माणसाने कुणाची मन दुखवलं नाहीये आणि ही माणसं कमवली आहेत त्यांनी आणि खूप मोठ्या प्रमाणात. आणि मी हे ऋणानुबंध खरंच आम्ही विसरणार नाही, यांचा मोलाचा वाटा आहे हा नक्कीच अ, साठवणीत ठेवण्यासारखा आहे.
नक्कीच खरं तर कॉमेडीच्या जीवावरती धनंजय इथपर्यंत जाऊन पोहोचलाय आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी ही सगळी कम्युनिटी या ठिकाणी आलेली आहे. काय भावना आहेत, सगळे जणांना एकवटलेला आहेस तू आणि सगळे या ठिकाणी दाखल झाले, सपोर्ट करतायत.
खरंच डीपी bigbossमध्ये गेल्यापासून आम्हाला खूप आनंद झाला आहे, कारण की ही न्यूज कुणालाच माहीत नव्हती डीपी जाणार आहेत ते. पण त्यानंतर आज सगळ्यांनी त्याला सपोर्ट करण्यासाठी आज इथं आम्ही जमलेलो आहोत. आणि डीपीचा कालचा शो बघितल्यावर आज तर सगळं सगळी भारावून गेल्यात, कारण की ती प्रत्यक्ष आईवडिलांना भेटला आणि सगळेजण डीपीला सपोर्ट करतील आणि ट्रॉफी आपल्या इचलकरंजीला येणारच आहे.
थोडक्यात सांगा, डीपीला कसा सपोर्ट करताय?
अ, मी आता गणपती मंडळामध्ये मी त्यांचे बोर्ड लावले होते आणि अ, म्हणजे डीपी त्यांची पहिलीच भेट झाली होती मला लास्ट टाइम. तर आपल्या कोल्हापूरचा ढाण्या वगैरे म्हटल्यानंतर आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे. तर मी कोल्हापूर आपल्या bigbossची ट्रॉफी कोल्हापुरात आले यावी अशी अ, एवढीच विनंती करतो बस.
नक्कीच खरं तर तुमचे देखील रोज व्हिडिओ पाहायला मिळतात, आताच डीपीला सपोर्ट करण्यासाठी सगळेजण एकत्र आले.
आता तुम्हीच म्हणला व्हिडिओ पाहायला मिळतात, पण आम्ही व्हिडिओ जरा कमी केल्यात दोन महिने, कारण आमचे डीपी दादा तिकडं असल्यामुळे आम्हाला बघायला कुणाला वेळ नाही. तिथं त्यांचा जरा दणकेश्वरी परफॉर्मन्स सुरू होता, तोपर्यंत सत्तर दिवसावर तिने आणले. पुढच्या तीस दिवसात अजून काय भारी भारी बघायला मिळालं असतं, पण आता आपली वेळ आहे. आपण ह्या राहिलेल्या काही दिवसातच त्यांना भरपूर वोट करायचे आहेत आणि त्यांना ट्रॉफी घेऊनच द्यायची आहे. आणि ती ट्रॉफी फक्त त्यांची नसणार आहे, सगळ्या कोल्हापूरची असणार आहे, आमची सगळ्यांची असणार आहे.
खरंच सगळ्यांची खरं तर ही ट्रॉफी असणार आहे अशी भावना व्यक्त.
अ, तर काय आहे, अ, सगळेजण आता वोट करण्यासाठी आता शेवटचे दीड दिवस राहिलेले आहेत आणि जास्तीत जास्त वोट करायचं म्हणून जे मी करतोय तसं पण केलं चालेल. माझ्याकडे आहेत आता चार मोबाईल, बायकोचे दोन, माझं दोन, प्रत्येकाच्या वेगळे ईमेल I D आहेत आणि प्रत्येक ह्याच्यावरनं मी नव्याण्णव नव्याण्णव अशी वोट करतोय आणि प्रत्येकाला असंच आव्हान करतोय की जेवढं शक्य आहे म्हणजे गाफील राहू नका, जास्तीत जास्त वोट करण्याचा प्रयत्न करा आणि ट्रॉफी कोल्हापुरातच आली पाहिजे.
नक्कीच खरं तर मी पुन्हा दृश्य दाखवतो, ही कोल्हापूरची इन्फ्लुएन्सर्स आहेत ज्यामध्ये प्रामुख्याने इंस्टाग्राममध्ये सर्वाधिक दिसतात, ज्यामध्ये मागे आपण पाहिलं तर मुली देखील मोठ्या प्रमाणात दिसतात ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. मात्र आपण सध्या ही सगळी कम्युनिटी पाहताय जी कोल्हापुरातल्या लाडक्या कॉमेडियन ज्याचं नाव dhananjaypawar आहे आणि त्यांच्या बाजूनं खरं तर त्यांच्या घरातले पत्नी असू दे आणि दोन्ही आई वडील असू दे ते साथ देताना पाहायला मिळाले. आणि म्हणूनच या सगळ्यांमध्ये आता dhananjaypawar जो bigbossमध्ये गेलेला आहे तो कोल्हापूरचं नाव करून कोल्हापूरमध्ये परत यावा अशीच या सगळ्यांच्या भावना आहेत, म्हणून त्याला सपोर्ट करण्यासाठी सगळेजण एकवटलेत. त्यामुळे नक्कीच काही अवधी जो आहे तो वोटिंगसाठी राहिलेला आहे आणि या अवधीमध्ये सर्वाधिक मतदान त्या ठिकाणी सर्वांनी करावं असंच आवाहन या सगळ्याच कम्युनिटीकडून सध्या करताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, इचलकरंजी, kolhapur.